अपघात झाला कसा किंवा हे घडलं कसं, हे आज सिव्हिल एव्हिएशन क्षेत्र जगातलं त्याला पडलेलं कोड आहे. तीस सेकंदामध्ये घडलं कसं? एकाच वेळेला दोन इंजिनं बंद पडली कशी? कोणी सायबरच्या माध्यमातून ही हायजॅक केली का? असे अनेक प्रकार समोर येत आहेत. आपण त्यातले एक्सपर्ट नाही आहोत, पण शत्रू राष्ट्राकडून जे सायबर हल्ले होत आहेत, सायबर हल्ले आपल्या देशावर, ती अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आपली यंत्रणाच ठप्प केली जाते, मिलिटरी यंत्रणा ठप्प केली जाते जगभरात अनेकदा. या सगळ्याचा तपास एजन्सी जर करत असेल तर त्याच्यावरती आता फार चर्चा करणं योग्य नाही. दुर्दैवानं तीनशेपेक्षा जास्त लोकांना प्राण गमवावे लागले याच्यामध्ये. लोक वेगळे वेगळे अँगल्स देत आहेत, एक्सपर्ट्स, तर ते तपास होईल.
राऊत साहेब, तुम्ही जो संशय व्यक्त करता आहात सायबर हल्ला किंवा ज्या पद्धतीनं अत्याधुनिक सगळ्या यंत्रणांचा वापर होतोय, तर हा अपघात आहे की घातपात आहे, तुमचं काय मत आहे?
नाही, मी त्याच्यावरती आता माझ्या मनात काही शंका आहेत आणि त्या शंका आता उघडपणे बोलून एक गोंधळ निर्माण करणं बरोबर नाही. माहिती विविध क्षेत्रातून आमच्याकडे सुद्धा येत असते. मुळात विषय आहे मेंटेनन्स. ahmedabad एअरपोर्टवर जिथून हे विमान उडायला परवानगी दिली, ज्या संस्था आहेत सरकारच्या मेंटेनन्स संदर्भात, इंजिनिअरिंग संदर्भात, ए टी सी संदर्भात, ए टी सीमध्ये क्षमतेपेक्षा छप्पन्न टक्के माणसं कमी आहेत ए टी सीमध्ये, डी जी सी एमध्ये, ज्यांच्याकडून विमानाच्या सुरक्षेची सगळ्यात जास्त जबाबदारी आपण अपेक्षा करतो, तेथेच माणसं कमी आहेत. का? कशासाठी? ahmedabad airport कोणाच्या ताब्यात आहे? ahmedabad एअरपोर्टवर विमानांच्या मेंटेनन्सची जबाबदारी कोणावर आहे? या सगळ्या गोष्टींवर आज लोक, प्रवासी यांच्या मनात संशय आहे आणि हा संशय असाच राहिला तर विमानातून प्रवास करणाऱ्यांची संख्या या देशामध्ये घटेल.